नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे, राज्यसेवा परीक्षेसंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस पसंती क्रमाबाबतचं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे अपडेट आहे. तर संदर्भ आहे प पूर्व परीक्षा जाहिरात क्रमांक अकरा दोन हजार तेवीस दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस व मुख्य परीक्षा जाहिरात क्रमांक एकशे एकवीस दोन हजार तेवीस दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षेच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जो आहे तर त्याच्यानुसार जे आहे वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून संबंधित वैद्यकीय मंडळाकडून प्राप्त झालेल्या उमेदवाराचे वैद्यकीय अहवाल त्यांच्या प्रोफाईलमध्ये पाठवण्यात आलेले आहे. तर प्रस्तुत परीक्षेकरिता अधिसूचित केलेल्या संवर्ग पदासाठी पसंतीक्रम म्हणजे प्रेफरन्स नंबर सादर करण्याकरता लिंक जे आहे ते आयोगाच्या M P S C dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन फॅसिलिटी मेनूमध्ये पोस्ट प्रेफरन्स वेब लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला प्रेफरन्स जो आहे तर तो द्यावा लागणार आहे. प्रो पोस्ट प्रेफरन्स जो आहे तो कंपल्सरी असणार आहे. तर याच्यामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट पदाकरता पसंतीक्रम देणाऱ्या उमेदवारांनी सदर परि पदाकरता आवश्यक असलेले गिअर्स, हलकी मोटर वाहने यासह मोटरसायकल चालवण्यासाठी प प्राकृ प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले वाहन चालवण्याचे वैध लायसन्स जे आहे स्कॅन प्रती एकत्रितरित्या उपलब्ध करून दिलेल्या लिंकद्वारे उपरोक्त नमूद विहित कालावधीत अपलोड करणे अनिवार्य असणार आहे. तर त्याच्या संदर्भातले पा अपडेट याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर याच्या संदर्भातलं जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्हाला इथं दून दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल I D देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर एम पी एस सी आयोगाचं राज्यसेवा संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं अपडेटेड प्रसिद्धीपत्रक होतं आणि त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.